नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर लवकरच आपल्या गणपती बाप्पाचे आगमन होत आहे, तर त्यासाठी आपण उकडीचे मोदक, बरेच प्रकारचे मोदक बघणार आहोत. तर ह्याच्या आधी मी उकडीचे मोदकासाठी पिठी कशी बनवायची ते रेसिपी शेअर केलेली आहे. तर त्याच पिठीपासून मी आज तुमच्यासोबत पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे हे उकडीचे मोदक दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की तुमचे मोदक परफेक्ट असे बनतील, अजिबात बिघडणार नाहीत. कळ्या कशा पाडायच्या, उकड कशी काढायची, सारण कसं बनवायचं हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुमच्याकडे सुद्धा गणपती बाप्पा असतील ना तर नक्कीच तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक बनवण्यासाठी इथं मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर इथं ही पिठी मी घरीच बनवलेली आहे. ह्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. अजूनही बघितला नसेल तर प्लीज चॅनलवरती जाऊन बघा. इथं मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी ओल्या नारळाचा चोथा घेतलेला आहे, 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे, खसखस घेतलेले 1 चमचा आणि तूप घेतलेलं आहे, गावरान तूप आवश्यकतेनुसार घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्याला आपला सारण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून खसखस घातलेली होती. तर तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर क्षमा असावी. आणि त्याच्यातच मी जो गूळ आहे तो घेतलेला आहे. तर गुळाचे प्रमाण पण परफेक्ट आहे, कमी जास्त करू नका. 1 वाटी ओला नारळाचा चोथा घेतला तर त्याला अर्धी वाटी नाही तर 0.75 वाटी गूळ घाला. इथं आपल्याला पाक वगैरे काही बनवायचा नाही, लगेच आपल्याला गूळ घातला की लगेच जो नारळाचा खवा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर ही एक टिप लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण उकडीचे मोदक करतो किंवा कुठले पण मोदक बनवतो तर त्याला आपल्याला नारळ हा ओलाच घ्यायचा आहे आणि नारळ हा खवूनच घ्यायचा आहे, पांढरा शुभ्र घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे खवायला सोय नसेल तर तुम्ही इथं त्याचे काळी पाट काढून पांढरा शुभ्र असं ते काढून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. पण आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेले मोदक हे खाऊनच घेतलेले असतात आणि त्याचीच खरं टेस्ट लागते. तर इथं आपल्याला गूळ आता हा पूर्णतः विरघळून घ्यायचा आहे. तर इथे एक लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाची टीप आहे, ज्यावेळेस तुम्ही सारण परतताना त्यावेळेस काय करता की गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करता, तर तसं करायचं नाही. ज्यावेळेस आपले मोदक होतात ना तर त्यावेळेस काय होतं, गुळाचं पाणी आहे ते बाहेर येतं. तर इथे एक मोठी चूक होती, त्याच्यामुळे आपल्याला सारण आहे ते गूळ विरघळल्यावर परत अजून 10 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे गुळाचं पाणी आहे ना ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे. जास्त वेळ पण परतायचं नाही, चिकट असं सारण होतं. तर आपल्याला चिकट असं सारण बनवायचं नाही, फक्त गुळाचं पाणी आटवून घ्यायचं आहे. इथपर्यंतच आपल्याला सारण आहे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात आवडीनुसार तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड घालू शकता. तर इथं मला आवडतं म्हणून मी जायफळ पूड घालत आहे. आणि गुळाचा पदार्थ म्हटलं तर जायफळ पूड तर आलीच, त्याच्यामुळे जायफळ पूड घाला, वेलची पूड घाला, असं सुद्धा ठेवलं तरीसुद्धा खूप छान अशी टेस्ट लागते आपल्या मोदकाला.
आता इथं मी जायफळ घेतलेलं आहे, तर ह्याच्यातच मी डायरेक्टली किसून घालणार आहे. तर छोट्या किसणीच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडंसं घालणार आहे, जास्त घालायचं नाही, चवीपुरतं घालायचं आहे. जास्त घातलं तर त्याची चव आहे ती वेगळीच होऊ शकते, त्याच्यामुळे आवश्यकतेनुसारच घालायचं आहे. कुठला पण गोडीचा पदार्थ म्हणलं की प्रमाण हे परफेक्ट असलं ना तर तुमचा पदार्थ मस्त असा लागतो, बेचव असा लागत नाही. जास्तीचं सामान झालं तर वेगळी टेस्ट लागेल, कमी झालं तरीसुद्धा वेगळी टेस्ट लागेल. त्याच्यामुळे परफेक्ट प्रमाण असलं तर गोडीचा पदार्थ मस्त असा होतो. आणि इथं आपण गणपती बाप्पासाठी मोदक बनवत आहे, त्याच्यामुळे मस्त असे स्वच्छता घेऊन किंवा एकदम पारंपरिक पद्धतीनं आपल्याला हे मोदक आहे ते बनवायचे असतात. घाई गडबड करायची नाही किंवा दुसरं काम करता करतासुद्धा आपल्याला इथं हे मोदक बनवायचे नाहीत. <clears throat> आता इथं आपलं सारण आहे ते छान असं परतवून झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. तर त्याचं टेक्स्चर बघू शकता, खूप छान असं झालेलं आहे, कलर पण मस्त असा आलेला आहे. आता हे सारण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सारण आपल्याला प्लेटमध्ये काढून घेतल्यावर थंड करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं, आपल्याला उकड काढायच्या आधीच हे सारण बनवून ठेवायचं, जेणेकरून उकड होईपर्यंत आपलं सारण पण थंड होतं. आता इथं आपण उकड काढून घेऊया. तर इथं मी 2 वाटी तांदळाची पिठी घेतली होती, तर त्यासाठी इथं मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे, 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. जर का तुम्हाला फक्त दुधामध्ये करायचे असतील तर तुम्ही 2 वाटी दूध घेऊ शकता किंवा फक्त पाण्यामध्ये करायचे असतील तर 2 वाटी पाणी घेऊ शकता. तर जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर एका वाटीसाठी 1 चमचा आणि 2 वाटीसाठी 2 चमचे असं साजूक तूप घेतलेलं आहे. तर जास्त मोठा चमचा घ्यायचा नाही, छोटाच घ्यायचा आहे. इथं आता मी तूप घालून घेतल्यावर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला पीठ घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही, कारण दुधाचा वापर केलेला आहे. दुधाच्यामध्ये मीठ घातलं तर दूध फाटू शकतं, त्याच्यामुळे मी इथं पिठामध्येच मीठ घालणार आहे. तर पिठामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं होतं. जरी का तुम्ही घरघंटी गिरणीतून दळून आणलं तरीसुद्धा चाळून घ्यायचं आहे. छोटे मोठे तुकडे राहिले तरी ते चाळून निघू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला एक पाणी उकळी आली की मग ते पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला जास्त वेळ आटवून घ्यायचं नाही, फक्त एक उकळी येऊन द्यायची वाट बघायची आहे. उकळी आली की मग पीठ घालायचं आहे. तर ही एक टीप लक्षात ठेवायची आपल्याला. किंवा तुम्ही इथं उकळून घेऊन खाली पिठामध्ये सुद्धा अशा प्रकारे पाणी किंवा दूध घालून मग पीठ मळू शकता. इथं आपल्याला पीठ पण घालताना एका हाताने पीठ घालायचे, दुसऱ्या हाताने हलवून घ्यायचं आहे आणि एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून हे पीठ आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला पटकन असं हलवता येईल. आणि एका परत नंतर असं चिमटीने पकडून छान असं आपल्याला हे पीठ आहे ते अलगद हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे.
तर छान असं मिक्स करून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम कमी बंद करायची आहे. बंद करून मग आपल्याला हे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे. सगळ्यात आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने किंवा एका उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान असा सुगंध सुटलेला आहे, मस्त असा दरवळत आहे वास. इथं आपण सगळे तांदूळ आहे ते सुवासिक घेतलेले होते पिठी बनवण्यासाठी, त्याच्यामुळे तुमचे मोदकसुद्धा मस्त असे सुवासिक होतील. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता बघू शकता एकदम असं मऊ असं झालेलं आहे, जास्त ओलं नाही किंवा जास्त कोरडं नाही, तर परफेक्ट इथं आपलं प्रमाण होतं, त्याच्यामुळं परफेक्ट आपली उकडसुद्धा मस्त अशी निघलेली आहे. आता इथं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. इथं 20 मिनिटासाठी असंच हे पीठ ठेवून द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. तर चला 20 मिनिटांनी आपण बघूया. 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपली उकड आहे ते मस्त अशी वाफललेली आहे. छान अशी सॉफ्ट मऊसूद एकदम छान झालेली आहे, जास्त चिकट वगैरे झाले नाही. आता एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला ही उकड आहे ती काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं, पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून छान असं मळता येईल. आता इथे एक आपल्याला टिप लक्षात ठेवायची आहे, ज्या गरम असतानाच आपल्याला उकड आहे ते छान अशी मळून घ्यायची आहे. तर हाताला चटके बसत नाहीत, हलकंसं कोमट झालेलं आहे. तर इथं मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मळून घेतले, जेवढं तुम्ही मळून घ्याल ना तेवढे तुमचे मोदक मस्त असे होतील. तर इथं पाण्याचा हात किंवा दुधाचा हात न लावता आपल्याला इथं ही उकड छान अशी मळून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालं की एक्स्ट्राचं लावायचं काही गरज पडत नाही. तर बघू शकता मऊसूद असा इथं मी गोळा मळून घेतलेला आहे, खूप छान असा झालेला आहे, सॉफ्ट, जास्त चिकट नाही, जास्त कोरड नाही, मस्त मळून पण घेतलेला आहे. तर हाताला बघू शकता अजिबात चिटकत नाही, मस्त असं झालेलं आहे. उकड पण छान अशी झालेली आहे आपली. आता इथं आपण हे जे मोदक करून घेऊया. तर मस्त असं मळून झालं की आपल्याला ह्याला तुपाचा हात लावायचा आहे, जेणेकरून काय होतं आपण वरून तूप लावलं की अजून जास्त आपल्या मोदकाला चकाकी येते, त्याच्यामुळे तूप लावणं आवश्यक आहे. आता इथं आपलं सारण पण छानच थंड झालेलं आहे. तर बघू शकता जास्त कोरडं नाही किंवा जास्त ओलं नाही, परफेक्ट असं झालेलं आहे. आता इथं मी दोन प्रकारे तुम्हाला मी मोदक आहे ते बनवून दाखवणार आहे. तर एक मी एका हाताच्या साहाय्याने बनवून दाखवणार आहे, म्हणजेच कळ्या पाडून दाखवणार आहे, आणि दुसरा म्हणजे साच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता इथं माझं पीठ आहे ते जास्त चिकट नाही किंवा जास्त कोरडं पण नाही, त्याच्यामुळे इथं मी तेलाचा किंवा तुपाचा किंवा पिठाचा वापर करणार नाही. जर का तुमचं पीठ ओलसर असेल तर तुम्ही इथं पिठाचा वापर करून अशा प्रकारे पारी करून घेऊ शकता. तर पारी करणं पण महत्त्वाचं आहे. तर बघू शकता अजिबात कुठे चिरत नाही किंवा कुठे तुटत नाही किंवा कुठे भेगा पडत नाहीत. तर मस्तच आपलं इथं मऊसूद आणि सॉफ्ट असं हे पांढरं शुभ्र उकडीचं तयार झालेले आहे. मस्त अशी त्याची पारी येत आहे. जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही पातळ करा, नसेल पातळ जमेल तर थोडीशी जाड ठेवली तरी चालेल, पण जाड ठेवा किंवा पातळ ठेवा, खूप छान असे मोदक होतात. तर अशा प्रकारे मी चारी बाजूनी दोन्ही हाताच्या साहाय्याने छान अशी इथं पारी बनवून घेतलेली आहे. एकसारखी मस्त अशी झालेली आहे. जर का तुम्हाला पारी जमत नसेल तर तुम्ही इथं लाटूनसुद्धा करू शकता. लाटून मस्त अशी गोल गरगरीत पारी करून मग त्याला छान असा वाटीचा आकार देऊन तुम्ही त्याचे मोदक बनवू शकता. तर इथं मी हाताच्या साहाय्याने छान अशी पारी बनवून घेतलेली आहे. आता कळ्या पाडून घेऊया. तर ही एक टीप महत्त्वाची आहे. तर एका एका बोटाचं अंतर ठेवायचं आहे आणि खालीपर्यंत आपल्याला चिमटायचं आहे, जेणेकरून मस्त अशा कळ्या दिसतात नंतर. तर इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, खालीपर्यंत असं त्याला चिमटायचं आहे, शेवटपर्यंत त्याला चिमटायचं आहे, जेणेकरून मस्त असे आपले मोदक दिसतात. तर बघा, एका एका मी बोटाचं अंतर ठेवलेलं आहे. जमत असेल तर तुम्ही जास्त जवळजवळसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण इथं मी मोदकाला आधी कळ्या पाडून घेते. इथं छान अशा मोदकाला कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती घालायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. तुमचा मोदक छोटा मोठा कसा आहे त्याच्यानुसार तुम्ही सारण घालू शकता. आता सारण आपल्याला आतमध्ये प्रेस करून अशा प्रकारे खालून असं आपल्याला मोदकाला वरती असं असं एकसारखं दाबत जायचं आहे, जेणेकरून आपल्या कळ्या पण व्यवस्थित राहतील आणि मस्त आपला मोदक आहे तो बंद होईल. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात किती छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. मस्त अशा त्याच्या कळ्या पण दिसत आहेत, अजिबात कुठे मोडल्या नाहीत. जर का तुमच्या वाटत असेल कळ्या अशा जरा थोड्याशा दुमडलेल्या आहेत तर तुम्ही नंतर व्यवस्थित अशा करून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त असा सुबक आपला पांढरा शुभ्र इथं मोदक आहे तो तयार झालेला आहे. इथं मी हाताच्या साहाय्याने छान असा मोदक बनवून दाखवलेला आहे. इथं मी आता काही कळ्या पाडून बनवत आहे आणि काही साच्याने बनवत आहे. तर चला, हा तर आपला मोदक तयार झालेला आहे, मस्त असा झालेला आहे. तर आता इथं मी साच्याने तुम्हाला मोदक बनवून दाखवते. इथं मी आता अशा प्रकारे साचा घेतलेला आहे. जर का तुम्हाला कळ्याच पाडायला जमत नसतील तर तुम्ही एकसारखे असे साच्याने सुद्धा मोदक करू शकता. साच्याने केलेले मोदक एकसारखे होतात. नवशिके असतील तर त्यांनी नक्कीच अशा प्रकारे साच्याने मोदक करून बघा, खूप छान असे होतात. आता इथं आपल्याला संपूर्ण त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, कारण काय होतं, जे पीठ आहे ते चिटकू शकतं, त्याच्यामुळे अशा प्रकारे संपूर्ण तूप लावायचं आणि नंतर आपलं जे उकड आहे ते अशा प्रकारे गोल करून घ्यायचे आहे. मऊसूद असा त्याचा गोळा बनवायचा आहे आणि मगच आपल्याला साच्यामध्ये घालून छान असं त्याच्यात सेट करून घ्यायचं आहे. तर <clears throat> साच्याने खूप छान असे होतात. तर इथं जमलं पण पाहिजे. आता तुपाचा हात घ्यायचा आहे, तुपाच्या बोटाने आपल्याला काय करायचं, तूप घ्यायचं आणि आतली जी बाजू आहे ना तर ती अलगद अशी प्रेस करायची आहे, म्हणजेच आपल्या त्या साच्याला आहे त्या अशा प्रकारे चिटकवून घ्यायची आहे. चारी बाजूनी छान अशी खालीपर्यंत मस्त अशी चिटकवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मोदक आहे तो छान असा सेट होईल किंवा मस्त असे त्याला जे डिझाईन आहे, कळ्या आहेत ना, छान अशा होतील. तर बघू शकता अशा प्रकारे वरती पीठ आलं पाहिजे, एक्स्ट्राच आपल्याला लावायची गरज पडणार नाही. अशा प्रकारे वरती लावलं म्हणजे काय होतं, तोच भाग आपल्याला नंतर त्याच्यावरती फोल्ड करता येतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे वरती आपल्याला असं पीठ येईपर्यंत जास्तीचं घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं आता हे पीठ भरपूर असं वरती आलेले आहे. आता इथं आपल्याला सारण घालायचं आहे. तर जेवढे शक्य होईल तेवढं ह्याच्यात सारण भरायचं आहे, जास्त सारण बसत नाही मोदकाच्या साच्यामध्ये. तर आता सारण घालून घेतल्यावर त्याच्यावर प्रेस करून घ्यायचं आहे.
आता इथं जो वरचाच भाग आहे ना तर तो आपल्याला अलगद असा त्याच्यावर दाबून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक्स्ट्राच लावलं की काय होतं की जे आपली उकड असते ना तर ते मोदक असतो तो वेगळा राहतो आणि जो आपण नंतर वेगळं पीठ लावलेलं आहे ते वेगळं राहतं. त्याच्यामुळे घेतानाच आपल्याला जास्तीचं पीठ घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तेच पीठ आपल्याला नंतर त्याच्यावर असं दाबून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं बंद करायचं आहे. मस्त असं बंद झालं की आपला अजिबात मोदक फुटण्याची शक्यता नसते. तर बघू शकता मस्त असं मी बंद केलेलं आहे. आता इथं आपण ह्या साच्यामधून हा मोदक आहे तो डिमोल्ड करून घ्यायचा आहे. आधीच परफेक्ट असा छान असा चारी बाजूनी मस्त असा दाबून घ्यायचा, छान असा सेट करून घ्यायचा. तर चला आपण आता डिमोल्ड करून घेऊया. तर बघू शकता मस्त असा आपला मोदक आहे तो तयार झालेला आहे, परफेक्ट असा झालेला आहे. एकसारखे मोदक तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही नक्कीच अशा साच्यामध्ये बनवून बघा, खूप छान असा झालेला आहे. मस्त अशी त्याला चकाकी आलेली आहे, पांढरा शुभ्र असा आलेला आहे. तर चला राहिलेले सर्व बाकीचे मी असे हे मोदक आहे ते बनवून घेते. इथं मी आता अशा प्रकारे हे मोदक आहे ते बनवून घेतलेले आहेत. तर अजून थोडेसे बनवायचे राहिलेले आहेत, पण काय होतं की आपले हे जे मोदक आहेत ना तर निम्मे झाले की उकडून घ्यायचे, जेणेकरून जी पारे आहे ती नंतर अशी कडक होऊ नये त्याच्यामुळे. तर आता इथं आपले हे मोदक निम्मे तयार करून झालेले आहेत. आता इथं आपण हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजेच उकड काढून घ्यायचे आहेत. मोदक वाफवण्यासाठी माझ्याकडे मोदक पात्र आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये चाळणीमध्ये अशा प्रकारे मोदक वाफवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथं मी ओला रुमाल करून ठेवलेला आहे, म्हणजे काय होतं आपले मोदक आहे ते खाली चिटकत नाहीत. तर अशा प्रकारे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोदक बुडवून आपल्याला असं ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं चिटकत पण नाही आणि फुटत पण नाही. तर ही एक टीप लक्षात ठेवायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण जेवढे मोदक बसतील ना तर तेवढे आपल्याला मोदक असे ठेवून द्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला मोदक आहे तो आपला नंतर वाफल्यानंतर जरा थोडीशी साईज त्याची मोठी होते, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा अर्धा एक एक इंचच असं अंतर ठेवून हे मोदक अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत. तर किती छान असे मोदक दिसत आहेत, तुम्ही तर बघू शकता. जर का तुमच्याकडे हळदीची पानं असतील ना तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. मस्त असा सुगंध येतो, टेस्ट पण अप्रतिम लागते. इथं अशा प्रकारे रुमाल मी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे चिटकणार नाहीत. तर आता इथं संपूर्ण मोदक आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता 6 ते 7 आपले इथं मोदक आहेत ना व्यवस्थित बसतात. इथं आपले मोदकाची टेस्ट आणि मस्त असे दिसण्यासाठी इथं मी काही केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत, तर त्या आपल्याला अशा प्रकारे मोदकवर ठेवून द्यायच्या आहेत. तर ज्यावेळेस आपण उकडायच्या आधी अशा काड्या ठेवतो ना त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस आपले मोदक वाफलतात ना त्यावेळेस मस्त असा त्याचा कलर पण येतो आणि मस्त असा त्या टेस्ट पण लागते, त्याच्यामुळे आवश्यक घाला. तर इथं आता मी गॅस आधीच चालू केलेला होता, म्हणजे आधीच पाणी उकळून घेतलेलं होतं खालच्या भांड्यामधलं. आता इथं आपल्याला अशा प्रकारे संपूर्ण केशर ठेवून द्यायचं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला मोदक आहेत ना ते वाफवून घ्यायचे आहेत. तर चला आता 15 मिनिटांनी आपण बघूया मोदक आपले कसे वाफलेले आहेत. कमी गॅसवर ठेवायचे आहेत.
15 मिनटं झालेले आहेत. 15 मिनटाच्या वर तुम्ही अजिबात उकडून घेऊ नका, नाहीतर वातड असे होतील. तर बघू शकता मस्त असे झालेले आहेत. सुगंध पण छान असा सुटलेला आहे. पांढरे शुभ्र झालेले आहेत, कुठे फुटलेले नाहीत किंवा कुठं गूळ बाहेर आलेलं नाही. तर आपण आता ह्या मोदक पात्रातून बाहेर काढून घेऊया मोदक. मस्त असे आपले गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर इथं 2 वाटीमध्ये बरोबर 12-13 असे मोदक तयार होतात. जर का तुम्ही साच्यामध्ये कराल तर एकसारखे भरपूर असे मोदक तयार होतात. हातावर कराल तर 11 होतील. तर अशा प्रकारे इथं मी निम्मे साच्यात आणि निम्मे अशा कळ्या पाडून केलेल्या आहेत. तर इथं तुम्हाला मोदक मी तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे, अजिबात चिकट झालेला नाही तर किंवा चीर पडलेली नाही. तर मस्त असे आपले इथं मोदक तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.